आधार नसल्याने पुण्यात मृतदेह निराधार, चोवीस तासांहून अधिक काळ अंत्यसंस्कार लांबले. आदिवासी कातकरी समाजाच्या संपूर्ण वस्तीकडे ना कसली कागदपत्र ना कसलं ओळखपत्र. आधार नसल्याने मृतदेह ताटकळत पडल्याच्या या घटनेनंतर आता कातकरी बांधवांच्या आधार नोंदणीची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणावर आमचे प्रतिनिधी प्रीतम पुरोहित यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
मी आत्ता वारजेच्या आधार सेंटरवरती आहे आणि याच आधार सेंटरवरती खडकवासला डी ए टी रोडच्या कातकरी लोकांचं जवळपास पस्तीस एक लोकांचं जे आहे आधार कार्ड काढायचे ते चार पिढ्या या ठिकाणी राहत आहेत. घटना अशी घडली, परवा त्यांच्या घरामध्ये एक कातकरी वस्तीमध्ये एक व्यक्ती आहे जी मृत पावली. तिच्याकडे कोणताही ओळखपत्राचा पुरावा नसल्याने त्यांच्या अंत्यविधीला अंत्यसंस्काराला चोवीस तास कागदपत्रांअभावी हा उशीर झाला, विलंब झाला. या घटनेची दखल घेत आज वारजेच्या जवळच्याच आधार केंद्रावरती जवळपास पस्तीस जे कातकरी आहेत त्यांचं आधार कार्ड आज या ठिकाणी काढण्यात येत आहे. खरं तर आधार कार्डवरती मेरी आधार मेरी पहचान आहे. गेले अनेक वर्ष आधार कार्डसाठी लोक अप्लाय करतायत. त्याच्यानंतर खरं तर आधार हा सर्वसामान्यांचा एक भारताचा नागरिकत्वाचा एक पुरावा आहे. मात्र मेल्यानंतर देखील आधार किती महत्त्वाचा आहे असं या ठिकाणी आता स्पष्टपणे आपल्याला समजून येत आहे. आधार कार्ड केंद्र आता याच केंद्रावरती जवळपास पस्तीस एक कातकऱ्यांचं जे आहे ते आधार कार्ड निघतंय. मेरी आधार मेरी पहचान हे किती महत्त्वाचे आहे, हे मेल्यानंतर देखील आधारचं महत्त्व आहे. अधिकारी आहेत फणसे, जे ह्या संपूर्ण त्या वस्तीत जाऊन त्या लोकांशी भेटून बोलून त्या सर्व बांधवांना इथं आणून टेम्पोतनं त्या सगळ्या बांधवांना इथं आणलं. दिवसभर त्यांचा आज आधार कार्ड काढता आहेत. या ज्या ताई आहेत आपण ज्या बघतोय या ताईंचे जे पती आहेत त्यांचं निधन झालं. ताई, त्या दिवशीचा नक्की घटनाक्रम काय होता?
त्या दिवशी काय नाही दुखत होतं त्यांचं, चांगलं होता, बोलत होता की हसला बिसला, माझ्याकडे पाणी मागलं आणि मग झोपला, गपचूप झोपला. मुलगी आहे माझी, मुलगी पण चांगली, तिने पण त्याच्या हातातून पाणी पण पेलं मुलीच्या हातातून, काय नाही, चांगलं बोलत होता.
मग ते गेल्यानंतर त्यांच्या अंत्यसंस्काराला किती वेळ लागला, म्हणजे काय झालं असं,
तर एक अकरा वाजल्या तर माहीतच नाही कोण घेत होतं, मग कसं घ्यायचं आम्ही पण.
पण का घेत नव्हतं?
कागदपत्रे मागत होते, सगळं मागत, आधार कार्ड मागत होते. मी माझ्याकडे नाही होत, माझ कुठं द्यायचं
मग तुम्हाला असं कधी माहिती नाही की आधार कार्ड लागतं?
आणि नाही ना काढलं नाही आम्ही याच्यात,
मग ह्या सरकारी योजना कधी तुमच्यापर्यंत आल्याच नाहीत का?
नाही काढलं होतं,
का नाही काढलं?
नाही काढलं. मग आम्हाला तर नाही, जन्मत आम्ही तर आम्ही कातकरी माणसं, तर आम्हाला काय आहे त्याच्यातलं माहीत, एवढं नाही माहीत.
किती वर्षापासून इथे राहताय तुम्ही?
हा पाच चार चार झाला असते गोरच झालं तिथं राहत होते खडकवासला.
चार ते पाच पिढ्या ज्या आहेत त्या या ठिकाणी राहतात.
हा हा.
खरं तर या पाच कुटुंबियांचं आडनाव बघितलं, पवार, जाधव, पवार, कोळी आणि पवार असं एकत्रच कुटुंब आहे. जवळपास पस्तीस लोक या याच्यामध्ये आहेत. आधार सेंटरवरतीच आहोत. जी घटना घडली, घडल्यानंतर सरकारी यंत्रणेने दखल घेत आज जे फणसे इथे जे आहेत ते संपूर्ण आधार केंद्र चालवतात. सर, नक्की काय घटना होती आणि कसं म्हणजे काय विषय झाला?
ॲक्च्युली काल दुर्दैवाने अ, दत्ता जाधव कातकरी समाजाचे एक अ, रहिवासी होते खडकवासल्यातले, तर त्यांचा मृत्यू झाला होता. पण अ, त्यांच्याकडे ज्यावेळी ते अ, स्मशानभूमीमध्ये अ, अंतिम संस्कार करायचे होते तर त्यांच्याकडे आधार कार्ड नव्हतं म्हणून कॉर्पोरेशनने त्यांना मृत- अ, अंतिम संस्कार करण्यापासून थांबवलं होतं. अ, त्यांच्याकडे आधार कार्ड नसल्यामुळं थोडं अ, बॅ- त्यांनी पासेसची मागणी केली शासकीय दवाखान्यातल्या वगैरे. तर मग तो अ, त्यांना थोडा एक अकरा बाराच्या आसपास त्यांना तो मी पंचनामा करून दिला आणि त्याच्यानंतर त्यांचे अंतिम संस्कार अ, करून दिले त्यांनी.
या लोकांना सरकारी योजनेचे काही लाभ माहिती आहेत, सरकारी योजना माहिती आहेत, कारण पुण्यासारख्या मेट्रो शहरामध्ये असंख्य योजना आहेत. मेट्रो शहर आहे, पण मेट्रोच्या शहरात जे जो खडकवासला भाग नुकताच पालिकेमध्ये समाविष्ट झाला त्याच भागाची आता अशी अवस्था आहे.
अ, वास्तविकपणे ना आपण ह्या सर्व लोकांसाठी याच्या अगोदरही खूप सारे कॅम्प घेतलेत आणि खूप साऱ्या लोकांना आधार कार्ड, रेशन कार्ड, म मतदान ओळखपत्र पण भेटलेलं आहे. परंतु काही ह्याच समाजातील काही लोकांना अ, आधार कार्ड अजूनही भेटलेलं नाही आणि ही फॅमिली त्याच्यापैकीच एक होती की अ, ज्यांना आधार कार्ड भेटलेलं नाही
मग यांनी कधी मतदानाचा हक्क बजावलाय का?
आहे. सर, हे नाही सांगू शकणार मी.
नाही सांगू शकत.
हा, बजावला की
तिथे म्हणतात की चार पिढ्या गेल्या, ठीक आहे, साक्षरतेचं प्रमाण कमी असेल किंवा माहिती नसेल किंवा माहिती पोहोचली नसेल, पण एक शासनाचं काम आहे, अनेक स्तरातून शासनाच्या योजना आपल्या माध्यमातून पोहोचवल्या जातात. मग आपण तिथे कधी गेलाय? काय प्रसंग आहे, काय अनुभव आहे?
येस सर, मी ॲक्च्युली मी गावात ज- म्हणजे अ, गेलो की माझ्या रूटवरतीच आहे ते, येता जाता मी नेहमी तिथं जात असतो, परंतु त्यांच्याकडे आधार कार्ड नाही याची कल्पना मलाही नव्हती. ॲक्च्युली त्याच्यामुळे तो विषय हे झाला.
त्यांच्याकडे आधार कार्डची कल्पना नव्हती.
हां, त्यांच्याकडे फक्त त्यांच्याकडे आधार कार्ड नाही ही कल्पना नव्हती, कारण ह्याच्या अगोदर हा, आज आपण दहा लोकांचं काढले.
आता किती लोकांचाच काढला आधार कार्ड? दहा लोकांचा.
हां,
त्यांना घेऊन कसं आला इकडे, काय?
अ, त्यांना एक गा टेम्पो बनवला, टेम्पो भाड्याने घेतला आणि त्यांना इथं घेऊन आलो. त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था केली आहे, दुपारचं जेवण दिलं, ब्रेकफास्ट झाला आणि आता त्यांचं काम चालू आहे. काम संपलं की मग त्यांना पुन्हा गाडीत बसून त्यांच्या ठिकाणी सोडून यायचं आहे.
खरं तर मेरी आधार मेरी पहिचान आणि पुण्यासारख्या मेट्रो शहरामध्ये जो खडकवासला भाग नुकताच पालिकेमध्ये आलाय त्याच भागामध्ये अशी इतकी भीषण अवस्था आहे. अनेक सरकारी योजना होतात, अनेक ज्या मागासवर्गीय असेल, कातकरी बांधव असतील, अशा योजनांचे अनेक निधी येतात, मात्र यांच्यापर्यंत या योजना पोचतात की नाही आणि एक घरातील व्यक्तीला त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी आधार कार्ड मागितलं जातं, ते अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यांच्याकडे आज आधार कार्ड नाही आहे, डिजिटल युगामध्ये जगतोय आणि पुण्यासारख्या प- शहरामध्ये आज ही परिस्थिती आहे, त्याला जबाबदार कोण?